फक्त धर्म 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 करून राजकारण करायचं आणि ह्या पक्षातल्या माणसाला पळव, त्या पक्षातला पळव आणि कमळ फुलव.
एक वेळा तुम्ही त्याला हे करतो आणि एक वेळा त्याला हे करायचा, म्हणजे आता आपला तुटणार आहे म्हणून आपण हे मध्ये घ्यायचा त्याला.
राज ठाकरेंच्याबद्दलचं एक खरोखर कौतुक वाटतं की बिनशर्त पाठिंबा देणं.
येणाऱ्या विधानसभेमध्ये पण त्यांचा काही त्यांना आता शेवटी फायदा तर होणारच आहे.
माननीय राजसाहेब अ, रा- राजकीय पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचा स्वतंत्र पक्ष असल्यामुळे त्यांनी काही निर्णय घ्यायचं हा तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
आता आता इलेक्शनच्या वेळेला काय ते मोदीची हे केली.
आमची फार निराशा झाली. गेली दहा वर्षामध्ये देशामध्ये बेकारी प्रचंड वाढलेली आहे. तरुणांच्या हाताला काम नाही. फक्त धर्म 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 करून राजकारण करायचं. महागाईबद्दल एक शब्द नाही, मणिपूरबद्दल एक शब्द नाही, त्याचा कोण त्यांना जाब विचारत नाही. आणि संबंध ह्या दहा वर्षामध्ये ह्या लोकांनी ह्या पक्षातल्या माणसाला पळव, त्या पक्षातला पळव आणि कमळ फुलव. महाराष्ट्राचं ह्या लोकांनी राजकारण गलिच्छ केलेलं आहे. गेले साठ वर्षामध्ये महाराष्ट्र स्थापन झाल्यापासनं बासष्ट चौसष्ट वर्षामध्ये इतकं गलिच्छ राजकारण आम्ही बघितलेलं नाही आहे. आणि हे जे त्यांनी पाठिंबा दिलेला आहे त्यांना त्यांचा काय नाईलाज होतो त्यांचं त्यांना जाणे, पण हे सामान्य जनतेला पटलेलं नाही आहे.
फक्त एवढंच की ते त्यांनी आता आता इलेक्शनच्या वेळेला काय ते मोदीची हे केली. त्याच्या अगोदर त्यांनी केलं असं किंवा मोदीला मी सपोर्ट करतो तर बरं झालं असतं.
माझ्या मते माननीय राजसाहेब अ, रा- राजकीय पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचा स्वतंत्र पक्ष असल्यामुळे त्यांनी काही निर्णय घ्यायचं हा तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. माझ्या मते त्यांनी हा विचारपूर्वक निर्णय घेतलेला असेल, आपल्या देशहितासाठी घेतलेला असेल, त्यामुळे माझ्या मते हा निर्णय योग्य आहे.
मला खरोखर म्हणजे राज ठाकरेंच्याबद्दलचं एक खरोखर कौतुक वाटतं की बिनशर्त पाठिंबा देणं म्हणजे त्यांना काहीतरी मोदींच्यामध्ये काहीतरी खास विशेष दिसल्याशिवाय असं म्हणणार नाही. त्यामुळं मला ते त्यांची मुलाखत जी घेतली ना ती ते घेणाऱ्यांची आणि देणारा तो raj thackeray दोघांचेही मला अभिमान वाटतो.
त्यांनी जो पाठिंबा दिलेला आहे, ते म्हणाले मोदी साहेबांना पाठिंबा दिला आहे, तो ॲक्च्युली एक पक्षप्रमुख पक्षप्रमुख म्हणून त्यांचं एक ठीक आहे. त्यांनी कदाचित आता येणारा त्यांनी हे पण सांगितलं की पुढे मागे काय कुठल्या विधानसभेच्या काय निवडणुका येणार, तुम्ही तयारीला लागा, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या विधानसभेमध्ये पण त्यांचा काही त्यांना आता शेवटी फायदा तर होणारच आहे. अशा पद्धतीने त्यांनी ती भूमिका घेतलेली आहे, ठीक वाटते मला.
हा चूक आहे ती. एक वेळा तुम्ही त्याला हे करतो आणि एक वेळा त्याला हे करायचा, म्हणजे आता आपला तुटणार आहे म्हणून आपण हे मध्ये घ्यायचा, त्याला संगत घ्यायचा, त्याच्यामध्ये गेला तर त्याचं काम होणार, तो येणार म्हणून.
राज ठाकरेंनी पूर्वी मोदींना खूप विरोध केला होता, पण आपल्या भारत देशाचं उज्ज्वल भवितव्य बघता आणि सध्या कोणताही असा नेता नाही आहे की जो प्राईम मिनिस्टरच्या लायकीचा नाही आहे, एक्सेप्ट मोदीजी. म्हणून मोदींना त्यांना पाठिंबा दिला हे चांगलंच केलेलं आहे. पण या बदल्यात आमच्या मनसेला विधानसभेमध्ये भरपूर जागा मिळाव्या अशी माझी अपेक्षा आहे.
Raj Thackeray बोलले ते मला पटलं आहे. खंबीर नेतृत्व हा एक गुण त्यांच्यात आहे, त्यामुळे त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मला सगळं आम्ही संपूर्ण समाधानी नाही आहोत नरेंद्र मोदींच्याबद्दल, पण दुसरा कोणी नेता त्यांच्या तोडीचा विरोधी पक्षात नाही असं मला वाटतं.